नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉगमध्ये. सो आज आपण आलो आहे गोरेगाव स्टेशनला. घाई गडबडीत घरचा व्लॉग शूट करताना आला, त्यामुळे डायरेक्ट स्टेशनला आल्यावरतीच चालू केलं आहे. सो मी इथे पोचल्यावरती मला भेटले टँटँग ऐश्वर्या. सो ऐश्वर्या, आज आपण कुठे चाललो आहे?
मोनिकाकडे.
अरे सांगायचं नव्हतं वेडी. सो आज आमचे दोन इव्हेंट आहेत.
ओ अच्छा, हा, आणि एक सरप्राईज आहे.
सो एक सेलिब्रेशन आहे एक सेलिब्रेशन आहे आणि एक लग्नाचा फंक्शन अटेंड करायचं आहे.
येस,
लग्नाचा फंक्शन म्हणजे सन मराठीवरील मालिका आहे. सो त्याचा आम्ही तिथे आम्ही व्हिजिट देणार आहोत. आणि थांबा जरा, इथे वंदे भारत ट्रेन चाललेली आहे.
कॅमेरा कर, वंदे भारत आहे ना तिकडे.
सो आवाज खूप येतोय, तुम्हाला आवाज येणार नाहीये.
आणि एवढा ऊन होता, एवढ्या उन्हात आम्ही करपतोय.
सो आणि याच्यामध्ये एक अशी गंमत घडली की आम्हाला लवकर निघायचं होतं आणि लवकर निघता निघता ही घाई गडबडीत घरची
नको.
घरची चप्पल घालून आले, त्यामुळे हिच हिचा गोंधळ उडालेला आहे.
अरे कधी एकदाच पहिल्यांदा झालंय असं यार. सिद्धेश,
ओके, आता आता ही स्टेशनला नवीन चप्पल घेणार आहे, हिला मोठा फटका पडला आहे. सो आपण आता सो आता आपण बघूया की कुठे कुठे आपल्याला जायचं आणि काय काय शॉपिंग करायचं आणि त्याच्यानंतर सन मराठीच्या लग्नाला जायचं आहे.
सिद्धेश सिद्धेश घेऊन देणार आहे मला चप्पल.
So let's go.
ही चप्पल घालून तर मी जाऊ नाही शकणार, त्याच्यामुळे आधी चप्पल घ्यायची आपण.
सो या उन्हात आपण आता शॉपिंग करणार आहोत काहीतरी खास.
मला इथून चप्पल मला दिसला.
<laughs> इथून इथून आता
चप्पल चप्पल
इथून ऐश्वर्याला आता चप्पलवाला दिसला, आता तिला चप्पल घ्यायचे.
नाहीये.
सो अशा प्रकारे चप्पल घ्यायचा आता प्रयत्न चालू आहेत, कारण घरून चुकीची चप्पल घालून आले.
बघ, ही चप्पल दोनशे ला भेटते, तो तीनशे पन्नास बोलतोय चप्पलेचे. ठेव दुसरीकडे घेऊ आपण.
आपण मॉलमध्ये, रस्त्यावरती मॉलमधला भाव देतोय आपण. चला पुढे बघूया. दुकानात परत फिरून आले.
ही चप्पल तर नाही घालून जाऊ शकत मी, त्याच्यापेक्षा माझे शंभर रुपये गेलेले परवडतील ही चप्पल घालून जाण्यापेक्षा.
कितीचा फटका पडला?
तीनशे रुपये सकाळची गाडी तीनशे रुपयाला.
तीनशे रुपयाचा. सकाळ सकाळचा तीनशे रुपयाचा फटका पडला आहे हिला. अतिघाई संकटात नाही या म्हणीचा अर्थ तिला आज कळला.
आता परत हिमालयाचं.
आता सो आम्ही आता इथे ॲसमार्ट गोरेगाव स्टेशनच्या बाजूला समोरच आहे. सो तिकडे आलोय, तर बघतोय काय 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 घ्यायचंय.
हे बघ, हे बघ,
सो अशा प्रकारे बराच उशीर गोरेगावमध्ये फिरून आम्ही आलोय आता क्राफ्टी केक, कारण आम्हाला केकचा शॉपच नव्हता सापडत आणि आम्ही आता या शॉपमध्ये आलोय. सो तुम्ही पाहू शकता की इथे बऱ्यापैकी चांगले आणि फ्रेश केक मिळतात. सो बघूया आपण. बराच उशीर फिरायला लागला तुला केकसाठी.
अर्धा तास फिरून एक केक शॉप भेटलाय.
सो आम्ही आता मोनिकासाठी केक घेतोय, कारण तिचे हंड्रेड के सबस्क्रायबर्स पूर्ण झालेले आहेत. सो हे केकवाले दादा आहेत. सो दादा, किती वर्षापासून तुमचं चालू आहे?
हे टू इयर्स झाले आमच्या इथे.
दोन वर्षापासून. ओके, फ्रेश सगळं केक आणि ऑर्डरप्रमाणे बनवून देता तुम्ही.
हो हो.
ओके, अच्छा अच्छा,
फ्रेशली बेक देतो ऑर्डरप्रमाणे. विदिन फाय मिनिट्स अगर फ्रेशली अगर पाहिजे असतील तर फ्रूट केक वगैरे, चॉकलेट्स वगैरे असं काय हवं असेल.
ओके. सो हे हार्डली गोरेगावपासून पाच मिनिटाच्या वॉकेबल डिस्टन्सवरती आहे आणि तुम्ही पाहू शकता इथे खूप सुंदर असे केक आहेत.
हां.
सो तुम्हाला जर गोरेगावमध्ये तुम्ही असाल आणि तुम्हाला केक घ्यायचा असेल तर तुम्ही नक्कीच इथे या. सो आम्ही आता मोनिकासाठी केक घेतोय आणि पॅक झालेला आहे. सो केक तिचे हंड्रेड के झालेले आहेत. सो आज आपण तिला सरप्राईज देणार आहोत. सो अशा प्रकारे आम्ही घेतलं आहे बऱ्यापैकी सामान आणि आम्ही आता निघालो आहे.
केक घेतलाय आणि सिद्धेशचं गिफ्ट.
सो हे पार्सल आहे मोनिकासाठी.
किती तास फिरलो सिद्धेश आपण?
सो आम्ही कदाचित एक तास फिरलो आहे आम्ही आणि एका तासानंतर सगळं घेऊन आता एवढ्या भर उन्हामध्ये आम्ही आता चाललो आहे.
एक तास फिरलोय आम्ही. हा, आणि एवढ्या ऊन
सो आमचा पूर्ण अवतार खराब झालेला आहे. आता आम्ही तिकडे
आणि मेन म्हणजे ह्यानी माझा मेकअप उतरवलाय उन्हात फिरून फिरून.
गरमीमध्ये,
ब्लॉग शूट करायच्या नादात लस्सी तुझ्या तोंडावर उडेल.
सो एवढ्या गरमीमध्ये ऐश्वर्याने लस्सी घेतली. ती जवळजवळ तासभर बॅगेतच होती कारण गरम झाली ती लस्सी.
आणि गरम झाली ती आता.
आणि आता एवढ्या गरमीनंतर मी आता लस्सीमध्ये पितोय.
आणि आम्ही गरम गरम लस्सी पितोय आता आम्ही.
एवढ्या गरमीमध्ये आता गरम लस्सी घेतोय आम्ही. So thank you so much Aishwarya या लस्सीसाठी.
Welcome. आणि ह्याच्या बदली मला चॉकलेट्स द्यायचे.
Thank. हा चॉकलेट चॉकलेट केक आणलेला आहे, तो तो मी तुला देणार आहे.
केक नाही, मला चॉकलेट्स आणणार होतास तू, ते मला हवेत.
अच्छा ठीक आहे, चालेल, thank you.
तुझी लस्सी पडते.
आता चाललो आहे मोनिकाकडे आणि तिच्यासाठी काहीतरी स्पेशल आम्ही घेऊन चाललो आहे आणि आज तिचे हंड्रेड के सबस्क्रायबर्स पूर्ण झालेत. सो तिला भेटायला चाललो आहे आणि माझ्यासोबत ऐश्वर्या आहे आणि तिने स्पेशल केक घेतला आहे मोनिकासाठी आणि एक छोटासा गिफ्ट हॅम्पर. त्याच्यात काय असणार आहे ती मोनिका ओपन करून दाखवेल. सो आपण अजून एक गिफ्ट आहे तिने बॅगेमध्ये घेतलं आहे.
अजून एक गिफ्ट आहे बॅगेमध्ये.
सो बघूया काय आहे. सो चला. मोनिकाची बिल्डिंग बऱ्यापैकी तुम्ही कधी तिचं बाहेरून ब्लॉग बघितलं नसेल. सो अशा प्रकारे आम्ही आता <laughs> मोनिकाची बिल्डिंग दाखवत आहे.
तर आम्ही बाहेरूनच दाखवतो तुम्हाला.
सो तिचे चाहते असतील तर तिला घरी येऊन म्हणजे तिच्या बिल्डिंगच्या इथे येऊन भेटू शकतात.
म्हणजे लाईन लागू दे इथे मोनिकाला भेटायला. चला, नाही तर चार तास इथे उभं असतील.
जरा जरा बावरले फॅन झालो आहे आणि आता आलाय पाचवा मजला आलाय.
काळे झालोय आम्ही उन्हातून.
सो का प्रत्येक वेळी बघत असाल लिली आणि मन्या.
मन्या
सो हा मन्या आहे. मन्या
मन्या त्याला बॅग.
मन्या
हाय, शांत, तो शांत आहे.
हा एकदम शांत आहे, पण लिली एकदम रागीट आहे.
तर भरपूर
खट्याळ खट्याळ.
खट्टा आहे, खट्टा.
ते बघ ते बघ ते बघ ते बघ, तिकडे बघ काय चाललंय.
सो
खाली गेली, खाली गेली.
खाली गेलं, खाली गेलं ना मग तिकडे.
पळाली ती, आपल्याला बघून पळाली. तिला आपल्या नवीन ब्लॉगमध्ये यायचं नसेल. सो माझ्या बॅगेचे ते काहीतरी चेक करतेत की त्यांच्यासाठी काय आणलंय का.
चेकिंग चाललंय. लिली काय आहे?
वा वा, त्यांच्यासाठी स्पेशल ते लोक आता अनबॉक्सिंग करणार आहेत.
अरे
सो आम्ही मोनिकाच्या घरी आलोय आणि मोनिकाने आमची चांगली खातेदारी केली. पाहू शकता जेवायला मोनिकाने
मस्त अशी दाल केली.
दाल खिचडी स्पेशल आमच्यासाठी.
मागवली आहे मी, बनवली नाही.
तिलाच म्हटलं होतं की जास्त काय मागवू नकोस. सो लाईट लाईट खातोय.
आणि आंबे चिरते मी.
सो आंबे चिरते मोनिका.
<laughs> माझं किचन बघितलंच असेल तुम्ही. तर हा सेटअप आहे माझा.
हा, आणि हा तिचा जुगाड हा इकडचा.
ट्रायपॉड, कारण की इथे बसत नाही. मला छोटा ट्रायपॉड कोणाला माहिती असेल तर प्लीज सजेस्ट करा. आणि आंबे उन्हाळ्याचे, आणि मला स्वच्छता लागते तर माझं सगळं असं स्वच्छ स्वच्छ आहे. तर ये दाल खिचडी खाऊया. मी पण नाही जेवलेले. तर ही दाल खिचडी आणि पापड, कांदा आलेला आहे त्याच्याबरोबर. आणि माझ्या सासूबाईंनी दिलेलं लोणचं आहे आवळ्याचं, ते तो खात नाहीये. हिला आवडलं तर मी वाढते, नाहीतर मग हे आलेलंच आहे मँगो पिकल. चला मग बसूया जेवायला.
ओके, मस्त जेवण झाल्यावरती दोन तास गप्पा रंगल्या आणि मग आम्ही सेलिब्रेशनची तयारी सुरू केली.
मला खूप जास्त भारी वाटतं आणि केक तर खूपच जास्त टेम्पटिंग आहे. Thank you so much. आता तसं खा तू. सगळ्यांना भरवते एक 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 एक. Thank you. असेच बरोबर राहा.
एक सेकंड.
आणि
सो सो
Congratulations and celebration.
thank you thank you thank you. आणि खूप भारी वाटतंय मला.
सो आज आम्ही चिन्मयला मिस करतोय.
येस,
आजच्या आजच्या माझ्या पहिल्या व्लॉगमध्ये चिन्मय हवा होता. सो आम्ही चिन्मयला मिस करतोय. सो चिन्मय, हिला पण, लिलीला पण पाहिजे. ती नाही खात.
पाहिजे दी दिला तर ती खाणार आहे का? तिला फक्त बघायचं आहे. लिली, वा मस्त केक आहे, खूपच छान आहे.
मस्त आहे.
Thank you.
So अशा प्रकारे आमचं सेलिब्रेशन झालेलं आहे आणि लवकरच म्हणजे वर्षभरात हंड्रेड केचे वन मिलियन होतील. सो आणि त्याच्यासाठी मोनिका तर मेहनत घेणारच आहे, पण सगळ्यांनी सपोर्ट करायचाच आहे तिला.
Yes
इथे वन million येणार आहे
yes
सो वन मिलियन लवकरच यायचं आणि त्याचं मोठं सेलिब्रेशन आपण करूया.
लवकरच.
येस. आणि मी प्रयत्न करणारच आहे, पण माझ्यासारखे तुमचे पण यूट्यूब चॅनल आहेत, तर आपण एकत्र सगळे ग्रो होऊयात.
नक्की.
तुम्हाला पण खूप छान छान कॉन्टेंट मिळू देत आणि तुमचे पण चॅनल वन मिलियनला उद्या सगळे एकत्र ग्रो झालं तर मराठी इंडस्ट्रीज ग्रो होणार आहे. आणि जे महत्त्वाचं आहे, कारण की मध्ये मी पाहिलं होतं, कोण बरं तो आपला एक यूट्यूबर आहे, तो म्हणत होता की कॉन्टेंट क्रिएटर्स मराठीमध्ये खूप कमी आहेत आणि मराठी चॅनल खूप ग्रो होत नाही कारण की कॉन्टेंट टाकत नाही.
अच्छा, नाही टाकत.
तर मग जेवढं आपण काम करू तेवढं कॉन्टेंट टाकलं जाईल आणि तेवढं लोक बघतील आणि मराठी इंडस्ट्रीलाच खूप मोठं केलं जाईल. त्यामुळे तुम्ही पण टाका आणि तुमचं पण वन मिलियन येऊ देत आणि सगळं एकत्र सेलिब्रेशन, खूप पैसे कमवूया आणि खूप मोठे होऊया.
येस, एकत्र सेलिब्रेशन करू आपण, मोठी पार्टी करूया.
नक्कीच.
आणि
आणि या व्हिडिओला सुद्धा हंड्रेड के पटकन जाऊ दे.
हा,
येस, आणि झालेच पाहिजे, तुम्हीच सपोर्ट केलं पाहिजे. त्यामुळे प्लीज नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सो आणि मोनिकासाठी आज हंड्रेड के झाले, त्यामुळे
हा माझं पण.
आणि तिला स्पेशल सरप्राईज
नाही गो, काय खूप करतोस रे तू.
हे इकडून
माझ्याकडून एक छोटंसं गिफ्ट.
तू काय, तुझं काय? Thank you.
तुझ्यासाठी तिने पण गिफ्ट आणलंय.
का तुम्ही एवढं कशाला केक आणला?
अरे नाही, चालतं चाल, एक छोटंसं आमच्याकडून गिफ्ट.
ते खूप होत. किती गोड आहे हॅम्पर आणि त्याच्यामध्ये मला हव्या असलेल्या सगळ्या गोष्टी आहेत.
सगळ्या गोष्टी आहेत.
त्यामुळे आम्ही सगळं बघूनच आणलंय की नक्की मोनिकाला काय आवडतं.
आम्ही हा व्लॉग्स बघून बघून आम्ही शोधून काढले सगळं.
काय सांगता बा, खूपच रिसर्च केलाय. कारण की हे तर लागतंच, aloe vera gel तर लागतंच मला, जे मी आता लावलेलं आहे.
हो, ते makeup removal
फक्त स्क्रब आहे, माझं फेस वॉश आहे ते संपत आलंय. प्लीज तिकडे दाखवूया आपण. आता मला घ्यायची गरज नाही. हे बघा, ते खरंच संपत आलंय. आणि ह्याच्यामध्ये कोकमाचा आगळ आहे, चॉकलेट्स मला आवडतातच, बिस्किट आहे, ओट्स ओट्स बिस्किट आहे आणि स्क्रब आहे.
ओट्सचे ओट्सचे स्क्रब आहे.
असं मस्त छान छान मला मिळालेलं आहे. Thank you Siddhesh. आणि तुझ्याकडून काय आलेलं आहे? क्रॉकरी वाटते मला. काय काय?
हा
स्पेशल
ओ, काचेचे बॉल. मला काचेच्या गोष्टी खूप आवडतात.
थांब ना, टेप लावली त्याला.
ओके,
काढू? काढ ना.
सुरी होती ना इथे,
हा, बापरे, कशाला तू कशाला
नाही मला खूप आवडले हे. अरे तू ब- बनवत असते ना काय ना काय, म्हटलं लागतील तुला.
या साईडने.
वन साईड
हे बघ इकडून पण आहेत दे.
आता मी सिद्धेशसाठी काहीतरी गिफ्ट घेणार होते, आता तुम तुझ्यासाठी पण मी पाठवते एक गंमत.
इथून पण आहेत. हो, इथून पण आहे का?
नाही नाही.
नाही नाही उघड.
ओ my God, किती भारी बॉल आहेत. आई शपथ, आता आजच करून टाकते काहीतरी रेसिपी मी. दोन बॉल तिने दिलेले आहेत छान काचेचे. Thank you so much.
Thank you.
आई ग, माझ्यापेक्षा बाकीच इतकी सगळे एक्सायटेड आहेत की
तुला लागेल सुरी,
अरे ती ऐकणार आहे का?
सुरी लागेल, सुरी लागेल तुला.
ती ऐकतच नाही. Thank you so much, तुम्ही इतकं करताय आणि आता मला काही सुचत नाहीये, पण खूप भारी. Thank you thank you. मी नक्की याचं काहीतरी मोठं करेन आणि आपण आपल्या सगळ्याला त्याचा फायदा होईल याची मी काळजी नक्की घेईन. लिली, तुला खायचं आहे का केक?
दे ना तिला, चालेल.
अरे नाही खाणार तो.
नाही खात
तिला काही म्हणजे
आपण, नाही खात. सो अशा प्रकारे आज मोनिकाचं हंड्रेड के झाल्यामुळे सेलिब्रेशन झालेलं आहे. मोनिका, कसं वाटतंय?
खूप भारी वाटतंय. आणि मी पहिल्यांदा म्हणजे खूप वेळा सांगितलंय, सिद्धेशनेच खूप मला फोर्स केला की तुम्ही म्हणजे माझी तेव्हा मी एक सिरियल सोडून एकाच सिरियलवर कॉन्सन्ट्रेट करत होते, म्हणजे ठरलं तर मगवरच कॉन्सन्ट्रेट करत होते आणि माझ्याकडे खूप मोकळा वेळ होता.
येस,
तेव्हा मला सिद्धेश म्हणाला होता की तू का नाही चालू करत यूट्यूब ब्लॉग्स?
मी फक्त तिला सांगितलं, बाकी सगळी मेहनत आणि इथे मनावरती तिने घेतलं, त्यामुळे हे हंड्रेड के झालेत.
मनावर घेण्यापेक्षा कोणीतरी आपल्याला सांगणं पण खूप गरजेचं असतं की तू करू शकतेस, करून तर बघ. कारण की तुला जेन्युअनली सांगू का, मी याच्या आधी दोन अटेम्प्ट केलेले आहेत. म्हणजे मी ट्रायोटरी नावाचा एक यूट्यूब चॅनल पण सुरू केलेला आणि एक मी ब्लॉगिंग, म्हणजे मी कुकिंगचं ब्लॉग्स पण लिहायचे.
ओके. हो.
हे सगळं कोविडच्या आधी होतं, पण त्याचं काही फार झालं नाही, कारण की ती कन्सिस्टन्सी मला ठेवता नाही आली. पण तू मला सांगितलंस आणि त्याच्यानंतर माझं असं झालं, हा हे मी करू शकते, कोणीतरी आहे मदतीला. एक असतं ना बॅक ऑफ the Mind की आहे बाबा, जर काही लागलं तर मी याला फोन करू.
yes.
आणि मी केलेले आहेत तुला फोन की ना आता काय करायचं, आता मॉनिटायझेशन होत आहे, ऑन होणार आहे, तर त्याचं काय करायचं.
हो, मला केलेत पण.
मग त्यांनी मला सांगितलं होतं हे नाही, हे लक्ष देऊन काय, असे बरेच सेटिंग्स असतात ते कर.
येस.
असं I guess मी सेटवरूनच तुला फोन केला की आता व्लॉग अपलोड करायचा आहे, मग त्याचं काय करू, मग टाईम कसं बघितलं पाहिजे, हे सगळं मला त्यांनी सांगितलं होतं.
हो, सेटवरूनच केला होता.
आणि त्यामुळेच ते आता शंभर के पर्यंत आलंय आणि मग आता ते वन मिलियन, टेन मिलियन असं आपण टप्पे पार करू.
नक्कीच. आज शंभर के झालेत, मग अजून काही वेगळी अशी स्पेशल अनाउन्समेंट आहे?
नाही अजून नको. मी काय ठरव, काहीतरी आहे, काहीतरी शिस्त आहे, पण माझं आहे की एक एक आधी टार्गेट आपण पूर्ण करूया. एका वेळेस सगळंच खायला नको, हळूहळू मला जेवढं झेपेल, जेवढं जिरेल तेवढं मी करणार. जसं की आता शंभर के झालं, आता त्याचं सिल्वर बटन येईल, ते मी लवकरच येईल, ते मी लोकांपर्यंत पोहोचवेन, ते दाखवेन आणि मग मी ती पुढची अनाउन्समेंट तुझ्याबरोबरच करेन.
येस, लवकरच येईल ते. वा, so thank you so much. आम्हालाही तू एवढा सपोर्ट करतेस आणि प्रत्येक वेळी आणि प्रत्येक वेळी आम्ही सेटवरती गेल्यावरती पहिला कॉल माझा मोनिकाला असतो, मोनिका सेटवरती आहेस का?
नाही, मी काहीच नाही करत, मी हो <laughs> ठरलं तर मग
पण कधी कधी असं होतं की मोनिका खूप बिझी असते सेटवरती आणि मी कधी कधी निघून जातो, त्यामुळे मोनिका नंतर फोन करते मला <laughs> आणि नंतर तेव्हा मी घरी पोचलो असतो.
हो. अरे कुठे आहेस? अगं झालं, निघालो. कारण की आम्हाला सेट सीनच्या मध्ये कधी कधी नाही फोन उचलतायत किंवा मोबाईल बघता पण नाही आहेत, कारण की तापलेलं असतं वातावरण आणि आमचे सीन ऑल कॉम्बिनेशनच असतात रे, त्यामुळे जर कोणी चुकीचं जरी काही केलं अचानक तर मग प्रॉब्लेम होऊ शकतो.
येस,
तर मग त्यामुळे आपण मोबाईल शक्यतो साईडला ठेवलेलाच बरा. आणि मग तोर हा निघून गेलेला असतो, कारण की डेलाईट गेलेला असतो. अगं मी पोहोचलो, okay next time next time.
कारण आमच्यासाठी पण डे लाईट असते ती.
<laughs> त्यामुळे आता ठरलं तर मगच्या सेटवरून कधीतरी आपण आता काय बघ व्हिडिओ, कारण की आम्ही कसं सेलिब्रेट केलं आणि कसा केक कापला, काय गप्पा मारल्या, हे दोघं कसे आले इथपर्यंत.
नक्कीच. गप्पा खूप रंगल्या, पण जास्त काय आम्ही घेतलंय नाहीये.
हो, म्हणजे ते साधारण बारा वाजता आलेले, आता चार, तर आम्ही चार तास गप्पा मारलेल्या आहेत. आम्ही जेवलोय मध्ये, त्यानंतर खूप गॉसिप केलंय. आता सेलिब्रिटी किंवा म्हणतात इंडस्ट्रीचे जर्नलिस्ट आहेत आणि एक मी कलाकार आहे म्हण म्हटल्यानंतर काय गप्पा होणार, गॉसिप.
इंडस्ट्रीमध्ये सेलिब्रिटी आहे. सो पुन्हा आपण त्यांचा सिल्वर बटन आल्यावरती करूया आणि तेव्हा चिन्मय सुद्धा असेल.
हा असेल असेल मी सांग.
सो चिन्मयसोबत मला गप्पा मारायच्यात, खूप गप्पा मारायच्यात, कारण मोनिकाची जर्नी त्याला माहिती आहे, स्टार्ट टू एंड त्यांनी बघितलंय की कसं असतं काय. काल इव्हन पोस्ट पण टाकली होती त्यांनी, त्याच्यावरून मला कळलं होतं की
हो, त्याने खूपच छान आणि इमोशनल पोस्ट होती आणि त्याचं खदखदून बाहेर आलेलं होतं की दंगा, धावपळ, कारण की तो तो माझा पंचिंग बॅग आहे ना, कारण की खूप गोष्टी इतक्या आजूबाजूला घडत असतात, तर तो नेहमी असतो बरोबर.
त्रागा. येस
आणि त्याचं असं होतं, ठीक आहे जाऊ दे, जेवण नको करू आज, तुला एडिट करायचा आहे ब्लॉग तर बस, किंवा मी करू का काही जे जे त्याला आवडत नाही करायला, मग मी करू का काही, मग या लोकां या दोघांना सांभाळू का मी, मी बघू का काय खेळायचंय, कारण की लिली ती दोरी आणून देते, मग तिच्याबरोबर मी खेळतो, तू बस, कारण की डेली ब्लॉग मी टाकते दररोज अकरा वाजता यूट्यूबवर, तर मग ते मला आधी एडिट करून टाकायचे असतात, कारण की ते दररोजचं काम आहे, म्हणजे मला सुट्टी नसते, शिवाय शूट असतं, त्यामुळे मग तो मला खूप तशी सपोर्ट, खूप सपोर्ट करतो.
येस प्लस शूट असतं. पाहिजेच असं सपोर्ट पाहिजेच.
हां, त्यामुळे त्याचंही
सो शंभर झालेत तुझे, आताच लवकरच वन मिलियन होऊ दे आणि तुला खूप खूप congratulation.
yes, thank you so much, thank you.
चलो
आणि प्लीज लाईक, शेअर करा, सबस्क्राईब, आणि छान छान व्हिडिओ आहे अजून लोकांबरोबर सुरुवातच, पण अजून खूप लोकांनी सबस्क्राईब केल्याशिवाय चॅनल ग्रो नाही, त्यामुळे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
येस. ओ नेक्स्ट मोनिकाचे हंड्रेड के झालेत, हंड्रेड के लवकरच करून टाका.
ते लवकरच होतील, लवकरच होतील आता.
आपण आपलाही केक कापूया.
हो, आपण आपलं डन.
चलो असंच आम्ही येत राहू आणि तुला त्रास देत राहू.
येस. नाही, मी तर म्हणते आपण मीटअप ठेवत जाऊ
हा, महिन्यातून एकदा
नक्कीच महिन्याला एकच
एकदा तरी,
तरी आपण
तरी ठेवायलाच पाहिजे,
की असं गप्पा आणि काय नवीन आलंय आणि काय शेअर करू शकू, अपडेट राहतील काहीतरी असं, किंवा एकमेकांना
म्हणजे अपडेट काहीतरी राहतील.
हा.
मदत तरी होईल आणि मग हळूहळू चॅनल सगळ्यांचेच ग्रो होतील.
नक्कीच.
कॉंग्रॅच्युलेशन परत, bye.
Thank you, bye bye.
पुन्हा बाहेर येईल
लवकरच वन मिलियन होऊ दे आणि आता मोठी ट्रीट हवी आपल्याला.
हा, मोठी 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 बाहेर बाहेर, घरी नाही.
नाही नाही, सेलिब्रेशन आपण वेगळं करू एक. हे छोटस होतं सेलिब्रेशन.
हा, हे हे काहीच नव्हतं ग.
मग नेक्स्ट टाइम तुला मोठं गिफ्ट आणायला लागेल.
हा, ऑब्विसली.
<laughs> चलो बाय बाय.
बाय.